मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल परवा एक बातमी वाचली, तुम्ही सुद्धा वाचली असेल आणि आपलं तर तेच आहे की बातमी मागची बातमी. ती बातमी का आली असेल, त्या बातमीतून काय सांगायचं आहे, काय साध्य करायचं आहे, कुणाच्या अनुषंगाने ती बातमी आहे, कुणाला ती बातमी लागू पडते. बातमी अशी आहे की यापुढे भाजपाच्या एका ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांच्या बैठकीमध्ये असं ठरलं की आगामी निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये पक्षाचे जे काही कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, प्रचारक आहेत किंवा निवडणुकीच्या पूर्व आता जे काही गठबंधन वगैरे जे काही चर्चा सुरू आहेत, भेटीगाठी सुरू आहेत, ते यावेळेसचे दौरेसुद्धा सुरू झालेले आहेत आणि त्यासाठी म्हणून ठिकठिकाणी आपापल्या मतदारसंघामध्ये नेते कार्यकर्ते फिरत आहेत. आता या कार्यकर्त्यांचा फिरणं, दौरा, त्यांचं पेट्रोल पाणी या अनुषंगानं जरी व्यवस्था झालेली असली तरी त्यामध्ये एक शिस्त सांगितलेली आहे भाजपाने. ती शिस्त अशी आहे की यापुढे प्रचारात व्यस्त असणाऱ्या किंवा प्रचाराची जबाबदारी असणाऱ्या नेत्यांनी यापुढे बिअर बार किंवा ढाब्यावर जेवण घेऊ नये, तर त्यांनी ते जेवण कार्यकर्त्यांच्या घरीच किंवा कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात किंवा कार्यकर्त्यांच्या एकत्र एकत्रित तिथंच त्यांनी जेवण वगैरे घ्यावं आणि मग त्या ठिकाणी मुक्काम वगैरे काय जे तिथं जे ठरते त्याबद्दल तिथंच त्याचं पूर्ण नियोजन करावं. म्हणजे बिअर बार आणि ढाबे हे भाजपाच्या प्रचारामध्ये यावेळेस वर्ज्य राहणार आहेत असं त्या बातमीतून दिसते. मंडळी, निवडणुका आल्या, मग ती जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायतीची असो, लोकसभेची असो, कुठलीही निवडणूक असो, या निवडणुकीमध्ये मतदारांना खुश ठेवण्यासाठी म्हणून नेत्यांना काही तजवीज करावी लागते आणि त्या तजवीजमधला पहिला घटक जो आहे तो म्हणजे त्यांच्या खानपानाची व्यवस्था. आता एवढा मोठा कार्यक्रम, एवढा मोठा दौरा, एवढं मोठं फिरणं, त्यामुळे खानपानाची व्यवस्था करताना आजूबाजूला असलेल्या हॉटेल्स, ढाबे, काही बिअर बार या ठिकाणी जेवणाची व्यवस्था असते आणि त्या ठिकाणी मग कार्यकर्ते एकत्र जातात आणि तिथं दहा वीस पंचवीस शंभर कार्यकर्त्यांची व्यवस्था त्या व्यवस्थेमध्ये ते कॅटरर्स किंवा बाकीची जी मंडळी असते ती करते आणि त्यासाठी म्हणून पैशाची तजवीज तर झालेली असते, प्रश्नच नाही. परंतु भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, वरिष्ठांनी ठरवलं की यापुढे असं आता करता येणार नाही.
मध्यंतरी काही वर्षापूर्वी या या ढाब्या ढाब्यावर न्यायचं, बारवर जायचं, त्यांना बसवायचं, त्यांच्या चर्चा करायच्या, तिथं त्याला दारू वगैरे पाजायची, सांगायचं आणि त्यामधून आपलं काम करायचं, असं भाजपाच्या काही नेत्यांनी ठरवलं होतं. आणि त्या अनुषंगानं मग त्यावर प्रचंड टीका झाली आणि त्या टीकेतून अनेकांना आपला पक्ष किंवा आपले विचार किंवा आपल्या पक्षाची धारणा, आपल्या पक्षाचे उद्देश हे वेगळे आहेत आणि त्यासाठी म्हणून आपल्याला ढाबा संस्कृती अवलंबित करायची नाही. तर त्यावेळेस ते असं होतं की पत्रकारांना जर मॅनेज करायचं असलं, तो मुद्दा असा होता की काही पत्रकार आपल्या विरोधात जर काही बातम्या टाकत असतील, टीका करत असतील, काही आपले मतं व्यक्त करत असतील, तर अशा लोकांना व्यवस्थित गाठायचं, त्यांच्या मध्यस्थामार्फत त्यांना ठीक त्याची व्यवस्था करायची आणि त्याला जे अपेक्षित असेल, मग कुणाला काय अपेक्षित आहे त्या अपेक्षेनुसार त्याची अपेक्षा पूर्ण करायची आणि त्यामध्ये त्याला ढाब्यावर न्यायचं हा शब्द त्यामध्ये होता आणि त्यावर टीका झाली, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये भाजपाने एक पथ्य पाळण्याचं ठरवलेलं आहे. मंडळी, राजकारणात ह्या गोष्टी किंवा ह्या पथ्य आपापल्या मनावर असतात. अनेक नेते आहेत की जे कधी चुकूनही बारमध्ये जात नाहीत किंवा दारूचा त्यांना गंधही सहन होत नाही. पण असे अनेक कार्यकर्ते आहेत किंवा अनेक नेते आहेत की ज्यांची संस्कृतीच रेस्ट हाऊस संस्कृतीमध्ये वाढलेले आहेत आणि या रेस्ट हाऊस संस्कृतीमध्ये वाढलेली ही जी मंडळी आहे यांच्याकडेच आता मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्यासुद्धा आहेत. त्यामध्ये बऱ्याचशा जबाबदाऱ्या आहेत, त्यांना प्रचारकाच्या जबाबदाऱ्या आहेत, पस वक्त्यांच्या जबाबदाऱ्या आहेत. आणि यामध्ये आता भारतीय जनता पक्षामध्ये गेल्या पाच सात वर्षापासून मोठ्या प्रमाणात इतर पक्षातील कार्यकर्ते, नेते यांना पक्षात घेतल्या गेलं आणि घेतल्या गेल्यानंतर आता ते त्यांचा जो गुण आहे, त्यांच्यामध्ये जी संस्कृती होती त्यांची रुजलेली, म्हणजे काही काँग्रेसमधले त्यात गेले असतील, इतर पक्षातले गेले असतील काँग्रेसचं, तर त्यांच्या संस्कृतीमध्ये तर हे हॉटेल संस्कृती आहे, रेस्ट हाऊस संस्कृती आहे. त्यामुळे त्यांना आराम करणं किंवा त्यांच्या जेवणाची वगैरे व्यवस्था करणं यासाठी त्यांना विश्रामगृह जरूर आहेत. आणि विश्रामगृह जरी जरूर असले तरी या विश्रामगृहावर जे काही व्यवस्था जिथं आहे त्यापेक्षा वेगळी अशी व्यवस्था निर्माण करण्याचं काम त्यावेळेस कार्यकर्त्यांना किंवा जबाबदार व्यक्तीला करावं लागते. मग त्यासाठी त्यांना तिथं काय पाहिजे, कशा सुविधा पाहिजे, किती वेळेसाठी पाहिजे, किती दिवसासाठी पाहिजे, ह्या सर्व सुविधा सेवा करण्याचं काम हे पक्ष नेतृत्वाचं किंवा पक्षाचे नेते करतात. कारण त्या व्यक्तीचा आपल्याला काही दिवस पूर्णपूर उपयोग घेता आला पाहिजे, त्याच्याचं मार्गदर्शन झालं पाहिजे, आपल्या मतदारसंघामध्ये त्यानं चांगलं गठबंधन केलं पाहिजे आणि त्याच्यातून आपली फलश्रुती हेच आहे की आपल्याला मतदान जास्त पडलं पाहिजे. यासाठी म्हणून त्या नेत्यांची आणि त्याच्यासोबत असणाऱ्या त्यांच्या बगलबच्च्यांची सुद्धा चांगली व्यवस्था करावी लागते. आणि मग आता इलेक्शन, राजकारण, मतदान यामध्ये तर ह्या गोष्टी आवर्जून आल्याच. मग असं असताना आता हे वेगळ्या संस्कृतीतून गेलेले भाजपामधले ज्यांच्याकडे मोठमोठ्या जबाबदाऱ्या आहेत त्यांची तर पंचायतच झालेली आहे, खरंच पंचायत झालेली आहे. कारण भाजपाने ठरवलेलं आहे की नाही, ढाब्यावर गाडी उभी राहणार नाही, ढाब्यावर दिसणार नाही, ज्या गाडीला झेंडे लावलेले असतील किंवा स्टिकर लावलेले असतील त्या गाड्या तशा ठिकाणी उभ्या राहणार नाहीत किंवा तिथं राहणं बरोबरच नाही. मग असं जर ठरलं तर पंचायत आहे की नाही मंडळी, किती पंचायत आहे. आणि हे दुसरं महत्त्वाची गोष्ट की या दरम्यान सर्वाधिक खप जर कशाचा होत असेल तर दारूचा होते. कारण निवडणुका म्हटलं की ह्या सगळ्या आल्याच, एखाद्या व्यक्तीला ताण द्यायचा आहे, टेन्शन द्यायचं आहे, बैठक घ्यायची आहेत, तर त्यासाठी तिथं ओल्या पार्ट्या करणे, आंबट पार्ट्या करणे, मांसाहार देणे, त्यामुळे या व्यवसायाशी संबंधित जे लोक असतील, मग बिअर बारवाले असतील, ढाब्यावाले असतील, मांसाहार विक मांस विकणारे असतील, यांचीसुद्धा पंचायत झाली की नाही. की एवढी मोठी आता विधानसभेच्या निवडणुकीची तयारी झाली, त्यामुळे या लोकांनी सुद्धा आपले बार, आपले ढाबे, तिथल्या बसायची व्यवस्था, तिथले टेबल, तिथं तिथल्या रूम ह्या सुद्धा आता अद्ययावत करणं सुरू केलेलं आहे. कारण त्यांना माहीत आहे की हे पाहुणे आता आपल्याकडे लगेच महिना दीड महिन्यानंतर आपल्या इथं ती वर्दळ वाढेल आणि वर्दळीमध्ये त्यांची चांगली व्यवस्था झाली पाहिजे, यासाठी म्हणून विविध ब्रँड, विविध ब्रँडचे मद्य हे सुद्धा त्यांनी आता तिथं उपलब्ध करून ठेवणे सुरू केलेले आहे. आणि त्यामुळे हा व्यवसाय त्या काळामध्ये तेजीत चालतो. त्यामुळे अशा व्यावसायिकांची सुद्धा असं जर झालं तर पंचायत आहे. कारण सध्या राज्यामध्ये सत्तेत असणारा पक्ष हाच आहे, खर्च करणारा पक्ष तोच आहे, आणि याच पक्षाने जर अशी शिस्त जर लावली तर या लोकांची पंचायत होईल. त्यामुळे ही शिस्त लावताना पक्षाने अशी शिस्त जरी लावली, ही शिस्त चांगली जरी असली तरी याच्यामध्ये शिस्तीचा भंग झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आज आपण असं म्हणतो की आपल्या गाड्या प-, तिथं दिसल्या नाही पाहिजे, पण उद्या यांच्या गाड्या तिथं दिसल्याशिवाय राहणार नाही. किंवा पक्षशिस्त पाळायचीच आहे म्हणून बारवर ढाब्यावर आपली गाडी उभे करायची नाही, पण बार आणि ढाब्यावरून मिळणारं सर्व साहित्य हे कार्यकर्त्यांच्या घरी आणता येते, तिथं व्यवस्था असते. मग ते एखाद्याचं शेत असेल, फार्म हाऊस असेल, तिथंसुद्धा ती व्यवस्था करता येते. म्हणजे जे काही भारतीय जनता पक्षाला अपेक्षित आहे की असं करवा करणं बरोबर नाही, तर ते त्यामध्ये ते सक्सेस होणार नाहीत, यशस्वी होणार नाहीत, कारण निवडणुकीचा माहोल आहे. त्यामुळे भाजपाने ठरवलेलं जरी असलं किंवा भाजपाच्या ओरिजिनल भाजपाचे जे लोक आहेत त्यांनी जरी ठरवलं की आम्ही ते काही करणार नाही, पण त्याच्यात आलेले जे अनाहूत हौशे गवशे नवशे आहेत की ज्यांना जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत भाजपाने, मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, प्रचारकाच्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर आहेत, काही त्याच्यामध्ये मोठे मोठे स्टार प्रचारकसुद्धा असतील, त्यामुळे अशा लोकांची पंचायत होईल आणि त्यांची पंचायत झाली तर ते निवडणुकीत काम करू शकत नाही म्हणून. कारण युद्धामध्ये सैन्यासाठी जे काही दारुगोळा म्हणता येईल त्याला, तो जो पाहिजे जे काही व्यवस्था करावी लागते ते व्यवस्था तर करावीच लागते आणि त्या व्यवस्थेपासून जर दूर झालं तर निवडणुकीमध्ये त्याचे परिणामसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे निश्चितच पक्षाने जरी ठरवलं तरी कार्यकर्ते किंवा त्यात अनाहूत आलेले जे कार्यकर्ते हे ते शिस्त पाळतील असं नाही, त्यामुळे त्यांच्याकडून हा शिस्तभंग होईल असं मला वाटते. मंडळी, ती बातमी आली, त्या बातमीतला वाचून आणि त्या बातमी वाचताना मलाही असं वाटलं की चांगली शिस्त लावली आहे पक्षाने, खरंच चांगलं आहे. किमान नेत्यांनी तरी या दरम्यान या बाबींपासून दूर राहिलं पाहिजे आणि नेते जर दूर राहिले तर खरंच कार्यकर्त्यालासुद्धा त्याचा एक धाक राहतो की नाही. पण आमचे नेते जर त्यामध्ये डुबले तर कार्यकर्तेसुद्धा त्यात वाहून जातात आणि वाहून गेल्यानंतर मग त्याच्यातून जे काय व्हायचं आहे ते होते. म्हणून त्या बातमीच्या अनुषंगानं त्या बातमीतला बातमी मागची बातमी किंवा त्या बातमी लिहिताना त्यामध्ये काय आशय असेल असू शकते आणि ती बातमी खरंच अनुकरण अनुकरणीय आहे का असं मला याच्यातून व्यक्त व्हायचं होतं. त्यामुळे मी ते व्यक्त होण्याचा प्रयत्न केला. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.